जलसंपदा विभागातील दिव्यांग भरतीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मुकेश गांगुर्डे यांनी केलाय. तर हा आरोप करत त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. जलसंपदा विभागामार्फत घेण्यात आलेल्या सन 2011-12च्या दिव्यांग भरती व सरळ सेवा भरतीत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून भरती दरम्यान निवड समितीतील अधिकाऱ्यांनी आपले नातेवाईक व ओळखीचे उमेदवार भरतीत सामावून घेत भ्रष्टाचार केल्याचा आरोप उपोषणकर्ते मुकेश दौलत गांगुर्डे व संदीप अशोक मोरे यांनी केलाय. आझाद समाज पार्टीच्या वतीने नाशिकच्या जलसंपदा विभागाच्या गेटवर गेले 4 दिवसापासून उपोषण सुरू आहे. अधिकाऱ्यांची चौकशी करून शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचं निलंबन करावं. जे अधिकारी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांच्याकडून वेतन वसुली करत शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी कार्यवाही व्हावी अशा मागण्यांसह निवेदन जिल्हाधिकारी तथा जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. मात्र 4 दिवस उलटूनही प्रशासनाकडून अद्यापपर्यंत याबाबत कुठलाही तोडगा काढण्यात आलेला नसल्याने उपोषणकर्त्यांनी केलेल्या आरोपावर शासनाच्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेमुळे प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे.
दिव्यांग भरती, सरळ सेवा भरतीच्या बाबत मोठा भ्रष्टाचार झाल्याचं तुमचं म्हणणं आहे. साधारणतः 2011-12च्या काळातला हा भ्रष्टाचार आहे. काय नेमकी तुमची भूमिका आहे?
2011-12च्या दरम्यान नाशिक परिमंडळीय अधिकारी मेरीच्या अंतर्गत जी भरती झाली, जळगाव nagar असेल, धुळा असेल, नाशिक असेल, या 5 जिल्ह्यामध्ये जी भरती झाली ती भरती बेकायदेशीर रित्या भरल्या गेलेली आहे. कारण त्या भरतीमध्ये जे निवड समितीचे जे अधिकारी आहेत ते 8 अधिकारी भाऊलाल धर्मा शेळके असेल, बांबरे साहेब असेल, पोकळे साहेब असेल, सूर्यवंशी साहेब असेल, पागरे साहेब असेल, ह्या निवड समितीच्या अधिकाऱ्यांनी स्वतःचेच सगळे सोरे नातेवाईक रक्त नात्यातले लोक सामावून घेतले या भरतीमध्ये. निंदी नामोरेच्या नियमाचं उल्लंघन करून जे कॅटेगरीत जे उमेदवार हवे होते त्या हवे उमेदवार न भरता त्यांनी स्वतःचेच नातेवाईक भरून घेतले, असा आमचा आक्षेप आहे. गेली 10-12 वर्षापासून संबंधित अधिकारी आणि हे कर्मचारी शासनाची फसवणूक करत आहे, आर्थिक फसवणूक करत आहे, याची चौकशी व्हावी असे आशयाचं आम्ही निवेदन दिलेले आहे, तक्रार दिले, तरीसुद्धा त्यांनी काही दखल घेतलेली नाही, म्हणून आज उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. आम्ही
शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने आपल्याला कोणी इथे भेटायला आले होते उपोषणस्थळी?
कुणीही भेटायला नाही. गेली 4 दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. शासनाचा कुठलाही प्रतिनिधी आमच्यापर्यंत अद्याप पावत आलेला नाही. झालेला आहे, तक्रारी अर्ज केलेले आहे, निवेदने दिलेले आहे, वेळोवेळी तक्रार अर्ज देऊनही काही आम्हाला त्याचं उत्तर नाही भेटलेलं आहे.
आता यापुढचा पुढचा तुमचा लढा कसा असणार आहे?
जोपर्यंत संबंधित जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांचं निलंबन होत नाही, त्यांची चौकशी होत नाही, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील. त्यांचं निलंबन व्हावे हीच आमची अपेक्षा आहे. का जोपर्यंत निलंबन होत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील.
मागील 10 वर्षापासून या सरकारी पदावरती हे कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांचे पुढचे काही भत्ते असतील, महागाई भत्ते असतील, ते लाभ ते घेत आहेत. याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
या अनुषंगाने त्याची चौकशी अंतर्गत जी काही कारवाई होईल, कारवाईनुसार जे दोषी ठरले तर त्यांच्यावरती वेतनवाढ असेल, महागाई भत्ता असेल, त्यांची पेन्शन असेल, ते सर्व बंद करण्यात यावे, त्यांचं निलंबन करण्यात यावं आणि त्यांचे वेतन वसुलीचे आदेश महाराष्ट्र शासनाने काढावे.
आज या ठिकाणी आमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आम्ही आझाद समाज पार्टी भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात या ठिकाणी उपोषण करतोय. सदर उपोषणाचा विषय असा की 2011, 12 आणि 13मध्ये जी बोगस भरती झाली, आम्ही बोगस म्हणतो या भरतीला. या भरतीमध्ये सर्व निवड समितीचे जे काही अधिकारी कर्मचारी आहे यांच्या नातेवाईकांची वर्णी लागली आहे वशिल्याने. त्याचबरोबर एक शेख नामक व्यक्ती आहे जो शिपाई या पदावर कार्यरत होता जळगाव जिल्ह्यामध्ये, तो या समितीतील शेळके म्हणून यांचा जवळचा व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने जवळपास 5 वर्ष तो त्याच्या ड्युटीवर नव्हता, तो गैरहजर असतानाही त्याला 5 वर्ष सरकारने वेतन दिलेलं आहे, अशी तो कबुली स्वतः देतो. असं आम्ही एक स्टिंग ऑपरेशन केलं, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ती कबुली दिलेली आहे. 5 वर्षापासून तो रजेवर असताना, म्हणजे तो गैरहजर असतानाही त्याला शासन पेमेंट देतं कसं, हे कोणाच्या आशीर्वादाने कोणाच्या पाठिंब्याने होतं. त्याचबरोबर आम्ही त्याची SITची चौकशी करण्यात यावी असं पत्र ज्यावेळेस या प्रशासनाला दिलं तर त्यांनी त्याचं निलंबन केलं. आमची मागणी अशी आहे की या प्रशासनाने, शासनाने त्याला अटक करावं आणि त्याच्याकडनं या भरतीचा जो संपूर्ण घोटाळा आहे तो उघडकीस आणावा. कारण तो व्यक्ती जो आहे 5 वर्ष तो गैरहजर असतानाही त्याला पेमेंट कसं, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याला या भरतीबाबत घोटाळ्याबाबत संपूर्ण माहिती आहे. त्याचा आम्ही व्हिडिओ केलेला असताना त्या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी निदर्शनात येत आहे. त्यामुळे त्याची तात्काळ अटक करावी आणि त्याच्याकडनं हे सर्व भरती प्रकरणाची चौकशी करून घोटाळा उघडकीस आणावा अशी आमची मागणी आहे.
Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.